श्री स्वामी स्तवन. कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी एक वेळा श्री स्वामी स्तवन वाचावे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकनित्य विमलचल सर्वसाक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु नमामि. ओम रक्तांगन रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवदन कथा टोपीच माला दंडकमंडुलधर कटयांकर रक्षक त्रिगुणरहित त्रिलोकपालक विश्वविनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतारधारक पाहिमाम पाहिमाम पाहिमाम. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अघरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जयाजी पुराणपुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधामी निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देविता तू समर्था निश्चये जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी अदिमाग्र्य कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चांचरे शास्त्रातही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती के करू केवी आपली स्तुती. सहस्त्रमुखी निश्चिती क्षीणला ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीननाथा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय देईजे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन इहलोकी सौख्य देवोन परलोक साधन करवावे. दस्तूर हा भवसागर याचे पावया कैलतीर त्वनाम तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांतिभुली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रगटो पै. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपे अंतरी. बहुदुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने होवो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी असत्यता सत्य विजय सर्वदा. आत्परवर्गाचे पोषण ज्ञान न्यायमार्गावलंबन इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असून या संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझी या ठाय वार्ता मीपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ.